कागल विधानसभा मतदारसंघात एक इंचही रस्ता विकास कामांपासून शिल्लक ठेवलेला नाही. आता आपण सातव्यांदा विधानसभेसाठी तुमच्यासमोर येत असून या निवडणुकीत विरोधकांना चारी मुंड्या चितकरा असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे इथं बांधकाम कामगारांना भांडी वाटप करताना ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यात आलं. आदित्य पाटील यांनी प्रास्ताविकामधून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. लोकांना नेमकं काय हवंय याची जाण नामदार मुश्रीफ यांना चांगली आहे. आतापर्यंत प्रत्येक कामातून गरिबांच्या घरात आनंद पोहोचवण्याचं काम नामदार मुश्रीफ यांनी केलंय. या विकास कामांची जाणीव ठेवून आगामी काळात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहूया असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी केलं. अनुप पाटील, पृथ्वीराज पाटील यांनी मनोगतं व्यक्त केली. दरम्यान गेल्या पंचवीस वर्षात आमदारकी आणि मंत्रिपदाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. ग्रामविकास मंत्री असताना जितका निधी आणला तितका निधी मुख्यमंत्री असताना सुद्धा आणू शकलो नसतो. व्यायामशाळा, मंदिरं, पाणी योजना ही सगळी विकास कामं पूर्ण करून मतदारसंघातील गावांचं नंदनवन केलंय. त्यामुळं विरोधक काहीही अपप्रचार करू देत, तुम्ही पूर्ण विश्वासानं पाठीशी उभं राहून पुन्हा एकदा संधी द्या असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. यावेळी समाज कल्याण विभागाच्या समन्वयक सुरेखा डवर यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते उपस्थित होते.